आदिवासी विभागातील 15,000 रिक्त पदे त्वरित भरण्यात यावी या मागणीसाठी आज पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणाहून ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीनं मोर्चा काढण्यात येत आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, सध्या मी क्रांती चौक, जो क्रांती चौक आहे आणि या चौकामध्ये सध्या पूर्ण लालमय झाल्याचं चित्र सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि हे आदिवासी विद्यार्थी जे आहेत आणि या 14,000 जी रिक्त पदं आहेत त्वरित भरण्यात यावी या मागणीसाठी ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा या ठिकाणाहून निघणार आहे. आणि अशा पद्धतीनं थोर क्रांतिकारकांचे पोस्टर्स हातामध्ये घेऊन, जे प्ले कार्ड्स हे हातामध्ये घेऊन या ठिकाणाहून हा मोर्चा थोड्याच वेळापूर्वी या ठिकाणी निघणार आहे. विद्यार्थी एकता जिंदाबाद अशा विविध नामफलकाचे फलक घेऊन जे आहेत हे विद्यार्थी कलेक्टर ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जाणार आहे. मुख्य मागण्या जर पाहिला तर आदिवासी विभागातील जी रिक्त पदं आहे ही रिक्त पदं त्वरित भरण्यात यावी या मागणीसाठीच हे सगळे मोर्चा या ठिकाणी निघल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि नेमकं काय तुमच्या पद, इतर अजून कोणत्या कोणत्या मागण्या आहेत?
नमस्कार, मी कॉम्रेड वैभव चोपकर, राज्याध्यक्ष ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन. या ठिकाणी राज्य शासनानं कोर्टामध्ये सांगितलं होतं की अनेक आदिवासी बोगस प्रमाणपत्र घेऊन या ठिकाणी नोकऱ्या बळकावलेल्या आहेत आणि तसा ॲफिडेव्हिट यांनी सुप्रीम कोर्टमध्ये सादर केला होता आणि सुप्रीम कोर्टानं तसा निर्देश दिले होते की असे जे लोक आहेत त्यांना हटवून नवीन पदभरती घेण्यात यावी आणि अशा प्रकारच्या जवळपास 12,500 पदं या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र राज्यभरामध्ये रिक्त आहेत आणि हे रिक्त पदं अद्यापही सरकारनं भरलेली नाहीत. एकट्या आदिवासी विभागामध्ये सुद्धा अनेक पदं रिकामी आहेत आणि ज्याचा फटका आम्हा सर्व आदिवासी विद्यार्थ्यांना होताना या ठिकाणी दिसतो आहे. आम्हाला हॉस्टेलच्या ठिकाणी क्वालिटी ऑफ लिव्हिंगचे जे काही अकोमोडेशनच्या फॅसिलिटीज आहेत ते मिळत नाही. आमच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्यामध्ये आम्हाला क्वालिटी ऑफ एज्युकेशन मिळत नाही आणि एकूणच आदिवासीच्या संदर्भातील जी काही गुणवत्ता आहे ती ढासळवण्याच्या आणि जाणीवपूर्वक ढासळवण्याच्या काम केंद्रातील आणि राज्यातील सरकार आपल्याला करताना दिसत आहे. एकीकडे राज्य सरकार आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री खुद्द सांगतात की आदिवासी बहुल असलेल्या गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा प्रवेशद्वार बनवू, तेव्हा फडणवीस साहेबांना या माध्यमातून आम्हाला विचारायचे आहे की फक्त गडचिरोलीमधले जे खनिज आहेत ते लुटण्यासाठीच तुम्ही गडचिरोलीचा विकास करण्याच्या बाता करता का? जर त्या आदिवासी बहुल जिल्ह्याचा जर विकास होत नसेल, आदिवासींचा विकास होत नसेल तर खऱ्या अर्थानं हा गडचिरोली जिल्ह्याला महाराष्ट्राचा प्रवेशद्वार बनवण्याची घोषणा ही पोकळ आहे. तेव्हा या माध्यमातून सरकारला आमची ठणकावून या ठिकाणी मागणी आहे की आदिवासींवर होणारा अन्याय अत्याचार ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशन या ठिकाणी सहन करणार नाही आणि म्हणून त्वरित ही जी भरती आहे तात्काळ या ठिकाणी घेण्यात यावी. जर येत्या 45 दिवसामध्ये ही भरती झाली नाही तर यापेक्षा उग्र आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन मंत्रालयामध्ये जाऊन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, हे मला ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सांगायचे आहे. धन्यवाद.
नक्कीच आपण जर या पाहिलं तर नक्कीच हा एक खूप गंभीर विषय आहे.
काय अजून अन्य मागण्या, जर आदिवासी विभागाला सरकार जे आहे तर मोठ्या प्रमाणात क्षेत्राने काम करत आहे.
मुळात ही फक्त आदिवासी विद्यार्थ्याचा <clears throat> जो प्रश्न आहे हा पदभरतीचा 12,500 पदभरतीचा तर आहेच, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं आदिवासींना त्याचबरोबर बहुजन लोकांना त्या ठिकाणी भाजपचं सरकार ट्रीट करतंय, त्या मुळात प्रश्न हे सगळे प्रश्न घेऊन या ठिकाणी आज जल जंगल जमीनची लढाई ज्या बिरसा मुंडांनी लढली ते जमीन आज त्या ठिकाणी शक्तिपीठ महामार्गाच्या समृद्धी महामार्गाच्या नावाखाली ओरबडल्या चाललेलं आहे आणि त्या ठिकाणी नक्षलवादाच्या नावाखाली आज या ठिकाणी आदिवासी समाजाचे मुलं असतील, पुरुष असतील, या सर्वांना नक्षलवादी ठरवून त्या ठिकाणी बाहेर काढण्यात येत आहे. आज आपण बघत आहोत की या ठिकाणी बोगस कास्ट आदिवासींचे वापरून त्या ठिकाणी म्हणजे पदभरती केली गेलेली आहे. त्याचबरोबर बरेचसे आमदारांनी त्या ठिकाणी आपण बघितलं मागं की आमदारकीची त्या ठिकाणी जागा पण आदिवासी म्हणून त्या ठिकाणी भरले आहे. या सर्व गोष्टींचा निषेध करण्यासाठी ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन संभाजीनगरच्या वतीने या ठिकाणी उलगुलाल या ठिकाणी आम्ही पुकारलेला आहे, इन्कलाब पुकारलेला आहे. या ठिकाणी पुढील मागण्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी तर विद्यार्थी शेकडोच्या संख्येने जमलो आहोत, परंतु ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन जल जंगल जमीन आदिवासी आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी या ठिकाणी सातत्यपूर्व रस्त्यावरची लढाई या ठिकाणी लढणार आहे. इन्कलाब जिंदाबाद.
रस्त्यावरची लढाई आम्ही लढणार असा थेट इशारा सरकारला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर तू मोर्चात सामील झाली, नेमकं काय मागणी तुझ्या? तू स्वतः सावित्रीबाईचा फोटो हातात घेतलेला आहे, जिने शिक्षणासाठी संघर्ष केलेला आहे.
तेच तुम्ही बघत आहात की आपण एवढे सारे विद्यार्थी आहेत, पण आमच्या बोगस जागेवर जसं की तुम्ही बघता की इतर कास्ट सुद्धा ते आमच्या जागे हस्तगत करत आहे आणि आमच्यासारख्या आदिवासी विद्यार्थ्यांना तो आतापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही आहे. मला सरकारना एवढं सांगायचं आहे की आमच्या जे बोगस जागी ते भरल्या गेल्या त्या रद्द कराव्यात आणि आम्हाला त्या जागी कराव्यात. तसेच 12,520 पदांची भरती तात्काळ त्यांनी निर्णय घेऊन आम्हाला त्या जागी घ्यावे असं मी त्यांना मागणी करते. तसेच तुम्ही बघता एकच नव्हे तर आमच्या क्लास 1च्या सुद्धा पोस्ट आहेत त्या सध्या आता रिक्त आहेत आणि त्या जागी खूप साऱ्या इतर सुद्धा त्या जागी भरती झालेल्या आहेत. तर आम्हाला एवढंच मागणी आहे की तुम्ही तात्काळ आम्हाला त्या ठिकाणी आमचा न्याय मिळवून द्यावा, एवढंच.
न्याय मिळवून द्यावा अशीच मागणी या ठिकाणी आहे. आदिवासी विभागात जर म्हटलं तर आदिवासी विभागात सरकार मोठ्या प्रमाणात काम करतंय, मात्र आदिवासी विभागात दोनदा निधी वळवण्यात आलेला आहे. काय मुख्य तुमच्या अजून मागणी आहे?
सगळे म्हणलं तर आदिवासीवरच अन्याय होते. सगळे म्हणतात की आदिवासींना लाभ आहे, सगळे आहे, पण अजून आदिवासींना हवा तसा निधी मिळालेला नाही. प्रत्येक याच्यातून आदिवासीच्या जसं जागा आता 12,500 पण बळकवल्या, निधी पण बळकवायला लागलेत. आदिवासींनी किती अन्याय सहन करायचा अजून? 2019 पासून हा जागा तेव्हापासून म्हणतात की आम्ही भरती करणार, अजून 7 वर्ष झालेत ही जागा रखडली आहे. जेव्हा आम्ही 7 जुलैला आम्ही अधिवेशन दिलेले आहे तेव्हा अधिवेशनात म्हणले की ते 150 दिवसात भरती काढतो. असे खोटे आश्वासन नका ना, काहीतरी कागदावर पुरावा द्या आम्हाला. त्यांनी लाडक्या बहिणीला पण म्हणले होते की 21 निवडून आल्यानंतर 21 रुपये महिना करतो म्हणून.
रुपये.
हा, 2100 करतो म्हणले, अजून पण नाही केलाय. तसं आम्हाला 150 दिवसात भरती काढते म्हणून काय
सरकार फक्त आश्वासन देत आहे का?
हा, फक्त आश्वासन देते, पण ते पूर्ण कधी होतात? असं व्हायला का कधी असं पूर्ण व्हायलेत म्हणून ते पूर्ण करा. 145 दिवसात आमची अशी मागणी आहे की त्यांनी त्वरित जाहिरात काढून भरती करायला पाहिजे आणि लवकरात लवकर आदिवासी जे बेरोजगार आहेत त्यांना कामावर घेतलं पाहिजे.
बिलकुल आपण या ठिकाणी जर गंभीर प्रश्न आहे आणि सर्वात महत्त्वाचा विषय पाहिला तर 12,000 पदची रिक्त पदं आहे, ही रिक्त पदं त्वरित भरण्यात यावी. तसेच जो आदिवासी विभाग जो आहे हा सातत्यानं सरकार जे आदिवासी विभागाचा निधी असेल, सध्या अन्याय जो असेल हा फक्त आदिवासी विभागावर होतोय असा थेट आरोप जो आहे या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून करण्यात आला आहे. मात्र या आंदोलनाच्या नंतर तरी सरकार जाग होईल का आणि हे जे 15 14 जी पदं जी आहे ही भरण्यात येईल का, आता हेच पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर.